नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहारच्या नव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई महापालिकेच्या निवडणुका अगदी समोर आलेल्या आहेत. मुंबई महापालिका या देशातल्या सर्वात महत्त्वाच्या अशा महापालिकेंपैकी एक आहे. खरं तर देशातली सर्वात श्रीमंत महापालिका मुंबई महापालिका आहे. मुंबई महापालिकेचं बजेट हे केरळसारख्या छोट्या राज्यापेक्षा अधिक आहे. असं असल्यामुळे मुंबईच्या निवडणुकांकडे सगळ्या देशाचं नव्हे, सगळ्या जगातल्या महत्त्वाच्या लोकांचं लक्ष लागलेलं असतं. इथे गेली पंचवीस तीस वर्ष हे शिवसेनेचं अधिराज्य आहे असं आपण म्हणू शकतो. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेकडे मुंबईची सूत्र ही गेल्यानंतर गेल्या पंचवीस वर्षामध्ये या शहरामध्ये प्रचंड बदल झाले, प्रचंड विकास झाला, वेगवेगळ्या योजना आल्या. त्यातलं महापालिकेनं केलेलं काम असं जर म्हणायचं असेल तर तो आहे मुंबईच्या बाजूने होणारा कोस्टल रोड. हे मुंबई महापालिकेनं केलेलं मोठं, ज्याला आपण म्हणू इन्फ्रास्ट्रक्चर काम आहे. पण बाकी महापालिकेचं जे काम असतं हे रस्ते, गटारं, अमुक लोकांना सोयीसुविधा. मुंबईमध्ये वैशिष्ट्य असं आहे की इथे वाहतूक व्यवस्था आणि इलेक्ट्रिसिटी हे दोन्ही उपक्रम हे मुंबई महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या बेस्ट कंपनीमार्फत चालवले जातात. असं फार कमी शहरात असेल. मुंबईचं महत्त्व हे वेगवेगळ्या कारणांसाठी अधिक किती महत्त्वाचं मोठं आहे याचीही काही कारणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली या पक्ष हा पक्ष जेव्हा अखंड होता तेव्हा मुंबई महापालिकेवर शिवसेनेचं अधिराज्य होतं. ते अधिराज्य आता या निवडणुकीमध्ये पंचवीसमध्ये जी निवडणूक होती आहे त्यात संपेल का असं एक मोठं प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे. याचं साधं कारण असं आहे की बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेमध्ये वीसशे बावीसमध्ये जी फाटाफूट झाली त्यानंतर विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये या पक्षाला मोठा फटका पडलेला आहे. त्यांची मतं कमी झालेली आहेत, मतांची टक्केवारी खूप कमी झालेली आहे. आता गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला पक्ष म्हणजे ज्याचे प्रमुख आता उद्धव ठाकरे आहेत, त्याला शिवसेना उबाठा असं नाव निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. त्या पक्षाची मतं ही दहा टक्क्याच्या आत आलेली आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत दिसली. त्या त्याच्या उलट जो भारतीय जनता पक्ष हा गेली तीस वर्ष त्यांच्याबरोबर युतीमध्ये लढत होता, जी युती चौदामध्ये तुटली, पुन्हा जोडली गेली, त्यानंतर पुन्हा ती तुटत गेली. ही युती पूर्णतः तुटल्यानंतर भारतीय जनता पक्षाची मतांची टक्केवारी ही वाढताना दिसते आहे. शिवसेनेची फुटीनंतर मोठ्या प्रमाणात कमी झालेली दिसते. हा सिलसिला पंचवीसच्या निवडणुकीत सुरू राहील हे सांगण्यासाठी कोणाला वेगळ्या कुठल्या ज्योतिषाची अशी काही गरज नाही, हे उघड आहे. याच्यावर उपाय काय होता तर शिवसेनेकडे महाविकास आघाडी ही एक महत्त्वाची आघाडी होती, ज्याच्यामध्ये काँग्रेस, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अन्य काही पक्ष, समाजवादी पक्ष आहे किंवा काही मुस्लिम डावे पक्ष त्याच्याबरोबर आहेत. या महाविकास आघाडी बरोबर निवडणूक लढवणं हा एक चांगला पर्याय शिवसेनेकडे होता, ठाकरेंच्या शिवसेनेकडे होता. सेना उबाठानं तो मार्ग लोकसभा आणि विधानसभेला चोखाळला, त्याच्यात त्यांना बऱ्यापैकी फायदा झाला. शिवसेनेचे नऊ खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत. याच्याबरोबर त्यांची आमदारांची संख्या जी पूर्वी होती ती निम्मी निम्म्यापेक्षा अधिक घटली. वीस आमदार आज त्यांच्यासोबत आहेत. त्यांचे मुंबई महापालिकेमध्ये मावळट्या सभागृहामध्ये जे नगरसेवक होते त्याच्यापैकी पन्नास एक नगरसेवक हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे गेलेले आहेत. एकनाथ शिंदेना आपण आपल्याला माहितीच आहे की धनुष्यबाण हे शिवसेनेचं पारंपरिक निवडणूक चिन्ह आणि शिवसेना हे नाव हे दोन्ही एकनाथ शिंदेकडे गेलेलं आहे. या परिस्थितीमध्ये होणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसची साथ ही शिवसेना उबाठासाठी अतिशय महत्त्वाची होती. पण काँग्रेसने त्यांचा निर्णय केलेला आहे. काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे. काँग्रेसने हे जाहीर केलं याचं कारण उद्धव ठाकरे यांना राज ठाकरेंना सोबत घ्यायचं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे या पक्षाला सोबत घेऊन निवडणूक लढायची ठाकरेंची इच्छा आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्याचा उत्तर भारतीय, बिहारी या मतांवरती काय परिणाम होईल हा एक प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर काँग्रेसने स्वतः शोधलेलं असं आहे की उत्तर भारतीयांची मतं आम्हाला अधिक गमवायची नाहीत आणि त्याचबरोबर मुस्लिमांच्या मतावरही मनसेमुळे परिणाम होईल, त्यामुळे आम्ही ही निवडणूक स्वतंत्र लढवणार हे काँग्रेसने काल परवा जाहीर केलं. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत खासदार वर्षाताई गायकवाड आणि चेन्नीथला हे त्यांचे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे. त्या दोघांनी ही गोष्ट जाहीर केलेली आहे, त्यामुळे आता त्याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. उद्धव ठाकरेंनी अशी भूमिका घेतली आहे की ठीक आहे, त्यांनी घेतली भूमिका त्यांची स्वतंत्र, आमचा पक्ष म्हणून आम्हाला देखील आमची एक भूमिका स्वतंत्रपणे घेण्याचा अधिकार आहे, ते आम्ही घेऊ. आता याच्यामध्ये असं बघा सतराला जी निवडणूक झाली त्यातलं मुंबईतलं मतदान होतं त्रेपन्न पॉईंट त्रेपन्न टक्के आणि यावेळेला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढलेले होते. अखंड शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष. तत्पूर्वी ते सरकारमध्ये एकत्र होते. म्हणजे चौदाला विधानसभेला वेगळे लढले, सरकारमध्ये एकत्र आले आणि युतीच्या सरकारच्या अधिपत्याखाली राज्य सरकार असताना मुंबई महापालिकेची जी निवडणूक झाली त्यात मात्र हे दोन्ही पक्ष स्वतंत्र लढले. स्वतंत्र लढल्यानंतर भारतीय जनता पक्षानं नगरसेवक पदाची एक्कावन्न पदं ही अधिक जिंकली. त्यांनी थेट ब्याऐंशी इतक्या नगरसेवक पदाच्या जागा जिंकल्या. मुंबईतील नगरसेवकांची संख्या दोनशे सत्तावीस इतकी आहे. महापौर होण्यासाठी एकशे चौदा इतक्या नगरसेवकांची आवश्यकता असते. दोनशे सत्तावीस नगरसेवकांच्या पैकी एकशे चौदा निवडून आणणं हे कुठल्याच पक्षाला शक्य झालेलं नाही, अजूनही झालेलं नाही. फार पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसने एकदा तसा पराक्रम करून दाखवलेला होता. भारतीय जनता पक्षाची निव नगरसेवकांची संख्या ही वीसशे सतराच्या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी झाल्यानंतर शिवसेनेची संख्या ही चौऱ्याऐंशीवरती थांबलेली होती. शिवसेनेला महापौरपद मिळालं, पण भारतीय जनता पक्षाने अशी भूमिका घेतली की आम्ही तुमच्या कुठल्याही सत्तेत सहभागी होणार नाही महापालिकेमध्ये, आम्ही वेगळे एक ज्याला वॉचडॉग म्हणू अशा चौकीदाराच्या भूमिकेत आम्ही राहू. ही भूमिका भाजपाने घेतल्यामुळे शिवसेनेचा महापौर शक्य झाला. त्यांनी अन्य पक्षांची मदत घेतली आणि ती संख्या त्यांनी एकशे चौदापर्यंत ते घेऊन गेले. आता त्यांच्या निवडून आलेल्या पूर्वीच्या नगरसेवकांपैकी पन्नास एक नगरसेवक हे एकनाथ शिंदेच्या बरोबर गेलेले आहेत. त्यांची मतांची संख्या जसं आपण बघितलं ही खूप कमी झालेली आहे. मुंबईमध्ये आमदारकीच्या ज्या छत्तीस जागा आहेत त्यापैकी पंधरा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, सहा ठिकाणी एकनाथ शिंदेच्या बरोबर असणारे आमदार आहेत आणि शिवसेनेच्या आमदारांची संख्या दहा इतकी आहे. इतक्या प्रमाणात त्यांचं प्राबल्य या शहरातलं कमी झालेलं आहे. मागच्या वेळेला भारतीय जनता पक्षानं त्यांच्यापेक्षा फक्त दोन नगरसेवक पदाच्या जागा कमी आलेल्या होत्या. आता ही संख्या नक्की वाढणार आहे आणि बिहारमध्ये जो काही निकाल लागलेला आहे त्यानंतर उत्तर भारतीय आणि बिहारी हा मतदार मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. अनेक मतदारसंघात त्यांचा प्रभाव आहे. त्या ठिकाणी देखील एक भारतीय जनता पक्षाच्या बाजूने हे सगळं मत फिरेल यात कोणालाच शंका वाटत नाही. अशा स्थितीमध्ये काँग्रेसने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेऊन महाविकास आघाडीचा जो काही बुडा बुडबुडा होता, फुगा होता, हा मुंबईमध्ये फोडलेला आहे. आता उद्धव ठाकरे काय करणार? त्यांच्यापुढे एकच पर्याय आहे, तो राज ठाकरेंना सोबत घेण्याचा.
जागा वाटपामध्ये काय होईल हा एक पुढचा प्रश्न आहे. शरद पवारांचा पक्ष काय भूमिका घेणार हा देखील एक प्रश्न आहे. त्यांची देखील काही मतं मुंबईमध्ये आहेत, नाही असं नाही. त्यांना आमदारकीच्या शून्य जागा जरी आल्या होत्या तरी काही प्रमाणात त्यांच्याकडे मतदार आहे. आता शरद पवार आणि काँग्रेस यांची मुळात युती होती. शिवसेना ही त्यात एकोणीस वीसशे एकोणीसच्या निकालानंतर ज्या शिवसेना आली आणि मग महाविकास आघाडी स्थापन झाली. आता महाविकास आघाडी तशा अर्थानं अस्तित्वात नसताना शरद पवार काय भूमिका घेणार हा एक प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्धव ठाकरेंना पुढच्या काही काळात शोधायची आहेत. तोपर्यंत मतदार त्यांना असा प्रश्न विचारू शकतो की आता तुमचं काय होणार. जसा शोलेतला तो प्रश्न प्रख्यात होता की अब तेरा क्या होगा, तसा काहीसा प्रकार उद्धव ठाकरेंच्या बाबतीत होताना दिसतोय. या व्हिडिओविषयी आपल्याला काय वाटलं, आपली प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला अवश्य कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. नमस्कार.